मला यांच्याकडून ड्रायव्हर कोण होता? प्रकाश ड्रायव्हर चौधरी यांना 500 रुपयाचे बक्षीस आणि समालोचन करताना ठिकाणी 500 रुपये. त्याचबरोबर या ठिकाणी विजय मेडिकल पुसेगाव, विजय अण्णा मेडिकल आणि मामाबाजू जुगलबंदी शिवतर यांच्याकडून पण प्रकाश ड्रायव्हर यांना 300 रुपयाचे बक्षीस आहे आणि समालोचन करताना या ठिकाणी 200 मनापासून धन्यवाद. या ठिकाणी सर्वज्ञ अमोल गायकवाड यांचा आता हरण्या पळाला सातारा एक्सप्रेस बलमा बरोबर, त्याबद्दल या ठिकाणी समालोचन करताना 500 मनापासून धन्यवाद. गाड्या सुटल्या, ड्रायव्हरला 500. गाड्या सुटल्या, 30 सुटला या मैदानातला आणि 30 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्याने सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पद्धत रणवीर राहुलभाई पाटील आरवलीकरांचा मथुर आणि त्यांच्याबरोबर दत्ता पाटील झरेकरांचा पाखऱ्या. अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे अच्युत ड्रायव्हर रेठरेकर.
समा ड्रायव्हरने आता सुंदर गाडी मगाशी पळवली. अभिषेक दादा कोकाटे यांच्याकडनं 500 इनाम आहे, तो मालकाकडनं घ्यायचा आहे.
मैदान पुकारायचे नाही 5 मिनिटं. थोड्या विषय सेमी झाल्यावर पुकार. आत्ता पुकारून देणार, पुकारून देणार माझ्याकडे द्यायची.
या ठिकाणी विजय अण्णा जाधव यांच्याकडे प्रकाश ड्रायव्हर चंचू यांना 500चा इनाम आहे, तो अण्णा तुम्हीच द्या. आणि समालोचन करताना या ठिकाणी 300चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
नंद्या.